दिवाळीचा उत्सव जवळ येत असून नाशिक शहरात फटाक्यांच्या खरेदीला वेग आला आहे. पण स्वस्तात मस्त फटाके घ्यायचे कुठे, हा प्रश्न आता नाशिककरांना पडलाय. तर नाशिककरांनो, स्वस्त दरात उत्तम प्रतीचे फटाके घेण्यासाठी राजपूत फायर वर्क्स हा उत्तम पर्याय असणार आहे. नामांकित कंपन्यांचे फटाके योग्य आणि होलसेल दरात इथे मिळत आहे. सुरसुरीपासून ते अगदी सुतळी बॉम्बपर्यंत फटाक्यांचे अनेक प्रकार इथे उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला दुसरं कुठं जायची गरजच नाही. बरं, हे सर्व घेण्यासाठी लांब जायची गरज नाही, कारण राजपूत फायर वर्क्स शॉप गोल्फ club मैदानावर गाळा नंबर 15 येथे आहे.
नमस्कार, माझं नाव शुभम राजपूत. राजपूत फायरवर्क्स नावाने आपलं दुकान आहे. राजपूत फायरवर्क्स नावाने आपलं गाळा नंबर 15, डोंगरे, आपलं इथं गोल्फ क्लब मैदानाला आपलं शॉप आहे. तुम्ही नक्की या लवकरच. आता आपल्याकडे यावर्षी फटाक्यामध्ये खूप खूप व्हरायटीज आलेल्या आहे. खूप म्हणजे खूप चांगले नवीन नवीन पद्धतीचे खूप व्हरायटीज आहे. भुईचक्कर, मोठं जाईन फ्लॉवर पॉट्स वगैरे, खूप कोटी वगैरे, खूप काही नवीन नवीन आलेले आहे. चला, आपण एकदा सगळं व्हिडिओ बघून घेऊ एकदा परत. 2 in 1 Doraemon, हे 480 रुपयाला कोटी आहे. पूर्ण पॅकेट 8 पीस आहे. हे आपलं 10 पीसची पॅकेट आहे पूर्ण. हे इथं आहे खूप मस्त भुईचक्कर छोट्यामध्ये एक नंबर आहे. आपल्याकडे बघा एक फुलझाडमध्ये खूप मस्त व्हरायटी आहे वनिता कंपनीकडनं. हा 900 रुपयाला पूर्ण बॉक्स आहे. खूप जबरदस्त, 10च पीस आहे पण एकदम जबरदस्त, मोठी साईज, खूप टाइम चालणारा वस्तू. परत आहे बघ, हे 30 शॉटचं पॅकेट आहे आपल्याकडं. जास्त कुठं नाही आहे हे, हे आपल्याकडेच भेटेल आपल्याला. 1050 रुपयाला हे 30 शॉट आहे, मल्टी कलर, खूप मस्त आहे पण. परत 2000ची लड आहे 550 रुपयाला फक्त. याच्यात दोन व्हरायटी आपल्याकडे, एक 550, एक 600 रुपयाला आहे. तसंच 1000 फटाक्यामध्ये पण दोन व्हरायटी, एक 270 रुपये, एक 300 रुपये. एकदम मस्त मस्त नाही एकदम. एक 5000ची लड, 10,000ची लड आपल्याकडे खूप चांगल्या रेटमध्ये भेटणार तुम्हाला. आता एक ते ना आपला हा तो सद्दामचा सुतळी बॉम्ब. सुतळी बॉम्ब म्हणजे सगळ्यात घरोघरी खेळणारी वस्तू अशी, छोट्यापासून सगळेजण, सगळ्यांना हेच लागतं म्हणजे लागतं 100%. आपल्याकडे हा फक्त 80 रुपयाला आहे. बाहेर 120, 130 रुपयाला लोक विकतात, आपल्याकडे फक्त 180 रुपयाला आहे. त्याच्यापेक्षा चांगला घेतला एक झाशी येतो, तो सुद्धा आपल्याकडे वॉल्कॅनो आहे. छोट्या बरोबर सगळ्यात भारी ट्रेंडिंग चालणार आहे आपला हा बीडी बॉम्ब, हे सुद्धा आपल्याकडे भेटेल. एकदम चांगल्या रेटमध्ये सगळ्या गोष्टी भेटणार आहे. परत बॉम्ब आहे, ट्रॅकर आहे, खूप सारे आहे. तर नवीन म्हटलं तर एकदम खतरनाक पुष्पा 2 बॉम्ब आलेला आहे, एकदम जबरदस्त चालणार आहे आयटम. परत लक्ष्मी बॉम्ब आहे. तर खूप सारे खूप काही व्हरायटीज आहे आपल्याकडं. आपल्याकडं लढी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या लढी आपल्याकडे भेटतील. परत फाउंटन्स आहे, खूप चांगलं सगळे आपटी बॉम्बपासून सगळ्या गोष्टी आपल्याकडे भेटणार. नक्की या.
राजपूत फायर वर्क्स नक्की भेट द्या. माझं नाव शुभम राजपूत. आपलं गोल क्लब मैदानामध्ये 15 नंबर गाळा. नक्की या, सर्वांनी या. 91372102, 9130072102 हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणाला काही प्रॉब्लेम असेल, काही विचारायचं असेल, फटाक्याचं विचारायचं असेल, कोणती वस्तू कितीला आहे, कोणाला जास्त क्वांटिटी पाहिजे, काही प्रश्न असेल, तुम्ही बिंदास या नंबरवर फोन करू शकता. गाळा नाही भेटला तरी फोन करू शकता. बिंदास कधी फोन करा, काय हरकत नाही. परत आपल्याकडं चांगलं चांगलं आहे मटेरियल, होलसेल पण आहे, रिटेल पण आहे. रिटेल वस्तू आपल्याला होलसेल भावात मिळेल या हिशोबाने आहे. नक्की भेट द्या. आणि सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना ही दिवाळी निरोगी, सुख शांतीची जावो. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याबाबत शुभम राजपूत यांनी अधिक सांगितलंय, पाहूयात.